नमस्कार मंडळी, आज आपण इयत्ता दुसरीच्या बालभारती पुस्तकातील झोपाळा गेला उडून या धड्याचं वाचन करणार आहोत आणि आपल्या शाळेच्या आठवणींना उजाळा देणार आहोत. चला तर मग सुरू करूया. झोपाळा गेला उडून. एका तळ्यात दोन बेडूक होते. एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधला आणि बघतो तर काय, वेलाचा छानदार झोपाळा तयार झाला. दोघेही बेडूक त्यावर बसून झोके घेऊ लागले. त्यांना खूप आनंदही मिळू लागला. तुम्हाला चित्रात दिसत असेलच. आणि तोच काय गंमत झाली, अचानक तो झोपाळा उडू लागला. ते दोन खांब नसून एका बगळ्याचे पाय आहेत हे लक्षात आल्यावर बेडकांनी पटकन पाण्यात उड्या घेतल्या. काय मग मंडळी, मजा आली ना हा धडा वाचून? तुम्हालाही असे झोके घेत बालपणीच्या आठवणीत रमावंसं वाटत असेल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनेलच्या माध्यमातून आपण आपल्या मराठी शाळेचे आणि बालपणीचे दिवस पुन्हा आठवूया आणि पुन्हा जगूया. धन्यवाद.